Marathi आणि पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या माझ्या प्रत्येक बांधवासाठी ही खूप मोठी बातमी असणार आहे. मित्रांनो, लवकरच पोलीस भरतीची त- पोलीस भरती होत आहे. पोलीस भरतीची जाहिरात पडणार आहे. पंधरा पंधरा हजारच्या आसपास जागा आहेत, पंधरा हजारपेक्षा जास्त जागा निघणार आहेत आणि त्या संदर्भातील हे एक बिनतारी संदेश आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा बिनतारी संदेश सर्व पोलीस उपायुक्त आणि अ, मंडळे लोहमार्ग मुंबई, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, पोलीस निरीक्षक बिनतारी संदेश विभाग आणि असं हे प्रकारचं सर् सर्व शाखांना हे पत्र पत्र ह्या ठिकाणी जाणार आहे आणि अ, लोहमार्ग मुंबई यांच्याकडून हे पत्र या ठिकाणी होत आहे. संदेश देणार पोलीस निरीक्षक वायक शाखा अ, लोहमार्ग मुंबई, तर असं हे पत्र आहे. मित्रांनो, याचा जावक क्रमांक आपण या ठिकाणी पाहत आहोत, लोहमार्ग मुंबई. आणि अ, हे पाच आठ दोन हजार पंचवीसचं असेल तरी खाली काय दिले हे मुख्य माहिती, मुख्य संदेश या ठिकाणी पाहूया. पोलीस शिपाई भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भाने दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे आजच नवरंग सभागृह मुख्य मुख्यालय घाटकोपर या ठिकाणी मित्रांनो सकाळी साडेनऊ वाजता पोलीस आयुक्त यांच्या पंचवीस दहा म्हणजे पंचवीस ऑक्टोबर मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदरील बैठकीस पोलीस उपायुक्त मध्य पश्चिम अ, मंड परिमंडळ व सर्व सहाय्यक पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त कार्यालयातील सर्व शाखा प्रभारी अधिकारी, सर्व प्रमुख लिपिक, पोलीस निरीक्षक बिनतारी संदेश विभाग आणि राखीव पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा हे हजर राहतील असं या पत्रात या ठिकाणी सांगितलेलं आहे. हा बिनतारी संदेश आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि हे सर्व हजर राहतील. वाल्मिक अर्जुन असे पोलीस निरीक्षक आहेत, वायक शाखा लोहमार्ग मुंबईचे, असं हे पत्र आपल्या हाती लागलेलं आहे. याचा अर्थ लवकरच पोलीस भरतीसाठी अ, मोठी पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भाने हे पत्र आहे आणि म्हणून लवकरच मित्रांनो अ, भरती भरतीची जाहिरात येऊ शकते. त्यासाठी आपण नक्कीच अ, पोलीस भरतीची तयारी सुरू करा. आपल्या चॅनलवरती भरपूर काही व्हिडिओ येत आहेत, याचंही मार्गदर्शन घ्या आणि हे पूर्ण फ्रीमध्ये कंटेंट असणार आहे, म्हणून लवकरात लवकर याचंही आपण मार्गदर्शन घ्यावं. आणि सर्वात महत्त्वाचं, चॅनलला आणखीही आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या अनेक प्रश्नाचे उत्तरे आपण नक्कीच देत असतो, म्हणून कमेंटही करा आणि हा व्हिडिओ कसा वाटतो यासाठी लाईक करा. अ, धन्यवाद.